सेवा,दर्जा, परवडणारी किंमत यामुळे भविष्यात गो गॅस कंपनी लीडिंग कंपनी होणार. प्राध्यापक Tohid Mujawar. Confidence Petroleum India Limited या कंपनीचे गो गॅस एजन्सीचे ऑफिस व गोडाऊनचे उद्घाटन प्राध्यापक तोहिद मुजावर यांच्या हस्ते फीत कापून व सांगली अर्बन बँकेचे माजी संचालक व ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय रमेश अण्णा चव्हाण यांच्या हस्ते नारळ फोडून व सुधाकर गोल्ड स्मिथचे मालक माननीय सुधाकर नार्वेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत ऐश्वर्या ट्रेडिंग कंपनीच्या नावाने अधिकृत गो गॅस एजन्सीचे प्रोप्रायटर माननीय संतोष पाटील यांच्या उपस्थितीत चव्हाणमळा वैभव हॉटेल शेजारी भोसले गार्डनसमोर पद्माळे फाटा सांगली या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीत नवीन गो गॅस कंपनीच्या फर्मचे उद्घाटन झाले. या वेळेला उद्घाटक माननीय प्राध्यापक तोहिद मुजावर सर म्हणाले की, आम्ही अनेक दिवसांपासून माननीय संतोष पाटील यांना सतत समाजासाठी समाजासाठी काही ते धडपड करत असतात, हे आम्ही अनेक वर्षांपासून पाहत आलो आहे. यश अपयश न बघता नेहमी काही ना काही समाजासाठी करत असतात. ते कधी न थकणारे, कधी न थांबणारे असे व्यक्तिमत्व आहे. त्यांनी आज या एजन्सीचे उद्घाटन माझ्या हस्ते केले, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहोत व भविष्यकाळात त्यांनी सुरू केलेला गो गॅस एजन्सी भविष्यकाळात सेवा,दर्जा व सर्वसामान्यांना परवडणारी किंमत यामुळे भविष्यकाळात गो गॅस एजन्सी ही लीडिंग कंपनी होणार, असे वक्तव्य उद्घाटन प्रसंगी केले. यावेळेला ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय रमेश अण्णा चव्हाण यांनी माननीय संतोष पाटील यांची धडपड बघून त्यांना मी माझ्या मालकीची गो गॅस कंपनीचे सिलेंडर ठेवण्यासाठी गोडाऊन व ऑफिस मी त्यांना उपलब्ध करून दिले आहे. त्यामुळे भविष्यात त्यांची गॅस एजन्सी जोरात चालणार व त्यांनी सर्वांना चांगली सर्व्हिस देऊन आपला व्यवसाय वाढवावा अशा शुभेच्छा दिल्या. यावेळेला सराफी व्यावसायिक व सुधाकर गोल्ड स्मिथचे मालक माननीय सुधाकर नार्वेकर म्हणाले की, संतोष पाटील हे आमचे जवळचे आणि खास मित्र आहेत. त्यांच्या कायम मी पाठीशी आर्थिक, सामाजिक व समाज उपयोगी नेहमी काम करत असतात. म्हणून आम्ही सर्व सराफ कट्टा मॉर्निंग ग्रुप त्यांच्या पाठीशी उभे राहून त्यांना पाठिंबा देत असतो. त्यांनी माझ्या हस्ते नारळ फोडून उद्घाटन केले, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहोत व भविष्यकाळासाठी त्यांना यश मिळवण्यासाठी शुभेच्छा देतो. यावेळेला माननीय चंद्रकांत मालवणकर म्हणाले की, गो गॅस ही एजन्सी सांगलीमध्ये नवीन आहे व त्यांचं मार्केटिंग हे आम्ही करण्यास त्यांना मदत करू व त्यांचा व्यवसाय कसा वाढेल याकडे आम्ही लक्ष दिले जाईल व सर्व व्यावसायिकांनी गो गॅसची कमी किंमत, दर्जा व सर्व्हिस व्यवस्थित दिल्यामुळे गो गॅस सर्वांनी वापरावा अशी सांगितले. यावेळेला प्राध्यापक नंदकुमार सुर्वे, विजय देसाई, गजानन पोद्दार, रमेश कारंडे, विनायक विभुते, शरीफभाई, अनिल माने, अनमोल पाटील, स्वप्नील शेट्टे, सुशांत कदम, अरविंद ठोंबरे, प्रणव शेळके व अनेक जण उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घेतला. शेवटी गो गॅस कंपनीचे अधिकृत विक्रेते माननीय संतोष पाटील यांनी सर्वांचे आभार मानले व सर्वांनी संतोष पाटील यांचे कौतुक केले.
देसाई बसा तुम्ही.
आपण या ठिकाणी सांगलीमध्ये एक प्रसिद्ध बेकरी आहे, परिवार बेकरी. त्या परिवार बेकरीचे मालक आणि ते मालक असून स्वतः एक प्रोफेसर आहेत आणि ते प्रोफेसर असे आहेत की ह्या सांगली आणि कोल्हापूर जेवढे इंजिनिअरिंग कॉलेज आहे त्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये प्लेसमेंट देण्याचं काम करतात. त्यामुळं त्यांचं वक्तव्य किंवा त्यांचं काम किंवा त्या कॉलेजला पडलेलं काम खूप मोठं आहे. आता मला ह्याच्यामध्ये सांगता येणार नाही. असे हे आमचे प्रोफेसर माननीय तोहीद मुजावर साहेब यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो आणि त्यांनी आमचं उद्घाटन केल्याबद्दल फीत कापून त्याबद्दल तुम्ही आला त्याबद्दल आपला आभारी आहोत. या ठिकाणी CPR कंपनीची आपण डायरेक्ट ऑथराईज डीलरशिप घेतलेले आहे. डीलरशिप कोड मिळून आजपासून या ठिकाणी ही जागा का निवडली मी, कारण आमचे मार्गदर्शक माननीय रमेश अण्णा यांनी मला पाठीमागं खूप रिकामी जागा यांची म्हणजे तुम्ही गॅस आणि गावापासून लांब असल्यामुळं या ठिकाणी आपल्याला किती गॅस आणून ठेवू शकतो आणि त्याला धोका नाही, म्हणजे आसपास जास्त वस्ती नसल्यामुळं त्या गॅसचा कोणाला धोका नाही किंवा धोका होत नाही तरी पण काही लोक घाबरून असतात. अशा ठिकाणी गावापासून आपण बाहेर जागा निवडलेली आहे आणि ती रमेश अण्णांनी आमचे मार्गदर्शक त्यांनी मला दिलेली आहे. त्याबद्दल मी त्याला पहिला प्रथम मी त्यांचा आभार मानतो की मला त्यांना मी काय पैसे एक रुपया नाही देताना सुद्धा मला त्यांनी जागा ही ती सगळं दिलेलं आहे आणि भविष्य काळात मी त्यांना ते त्यांचं काय असेल ते पूर्ण करणार आहे. तर या ठिकाणी आज मी पत्रिका काढून रमेश अण्णांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन करायचं असं ठरवलं. त्यानंतर आमचे मित्र सुधाकर गोल्डस्मिथ नावाने जे माझी त्या ठिकाणी सराफ कट्टा ग्रुपला त्यांनी ओळख करून दिली किंवा माझं तिथं महत्व वाढवलं असे आमचे सुधाकर नावेकर साहेब यांची या ठिकाणी मी स्वागत करतो आणि त्यांनी उद्घाटन माझं केलं नारळ पडून त्यांची मी आभार मानतो. त्यानंतर आमचे CM किंवा इथं असणारे रमेश अण्णा, माने साहेब, आमचे सुर्वे सर, गजानन पोद्दार साहेब, विनायक विभूते साहेब, या ठिकाणी असणारे आमचे विजय देसाई साहेब, शरीफ भाई आमचे चांदणी चौकातील खास आहेत, हे पण या ठिकाणी आहेत, त्यांचेही मी आभार. तर या ठिकाणी 2 मिनिटं मी सरांना विनंती करतो की आपण या उद्घाटन प्रसंगी आम्हाला काहीतरी शुभेच्छा द्याव्या. धन्यवाद आणि सरांनी शुभेच्छा द्याव्या या विनंती.
कुतूहलानं तो कामगार त्याला विचारतो की हे साहेब कळलं नाही मला, हे काय विषय तुम्ही केला, आपले भावलीचं नुकसान झालं, पैसे तर तुम्ही घेतला नाही, उलट एक शिंपली त्याला परत दिली. मालक त्याला म्हणतात की आज त्या भावाला त्याच्या बहिणीच्या प्रेमापोटी त्यानं जे ती गोष्ट खरेदी केली आहे ती शिंपल्यानं खरेदी करता येत नाही, पैशानंच करता येते, हे काळांतरानंतर कळणार. आणि कुणीतरी आपल्याला अशी मदत केली होती, आपण पण आयुष्यात पुढे कुणाला तर अशी मदत करावी, ही भावना त्याच्यामध्ये आज आपण रुजवायचं काम केलं, बाकी दुसरं काही केलं नाही. तसं साहेबांनी जी आज ह्यांना मदत केली आहे ते उद्या ज्यावेळी ह्यांची अतिशय मोठी एजन्सी होईल, यांनी चार लोकांना त्याच पद्धतीनं सांगलीकरांना मदत करावी अशी आशा बाळगतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
देसाई साहेब आहेत, चव्हाण साहेब आहेत, आणि जे आज त्यांच्या हस्ते विकत त्यांचे वडील माझे मित्र प्रोफेशनचे काय, आणि त्यांचे जो व्यक्तिपरिचय करून दिला की ते स्पीच बोलतात, हे करतात, आणि त्यांनी थोडक्यामध्ये आपली क्षमता दाखवून दिली की उदाहरण देऊन बाहुलीचं की यांच्याकडे किती बुद्धिमत्ता आहे. अशा चांगल्या माणसाच्या हस्ते उद्घाटन झाल्यामुळं हा धंदा 100% चांगल्या पद्धतीने चालणार एवढ्या शुभेच्छा देऊन मी सगळ्या परत पाटील साहेबांना.